प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला व्यापारी महासंघाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्कडकोट येथील 34 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामध्ये स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल आदी साहित्यांचा समावेश आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी मारवाडी, IPS अधिकारी पदाला गवसणी घालणारी प्रियंका मोहिते आणि व्यापारी महासंघाचे सर्व व्यापारी उपस्थित होते. शालेय साहित्य स्वीकारताना मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. शहरामध्ये मराठी शाळांची संख्या झपाट्याने घटली असून उरलेल्या शाळा टिकवण्यासाठी व्यापारी संघानं पुढाकार घ्यावा असं आवाहन विस्तार अधिकारी मारवाडी यांनी आपल्या भाषणातून केले. कार्यक्रमाचे आयोजन व्यापारी संघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे, भरत शेठ चमदडिया, दिनेश शेठ मुंदडा, संगीताबेन पटेल, सुहास भांबारे, सुबोध गायकवाड, नितीन काबरा आदींनी केले. यावेळी लक्कडकोट शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी हजर होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
आज आमच्या येवला व्यापारी महासंघाचा चौथा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आम्ही व्यापारी समस्या सोडवण्यासोबत सामाजिक बांधिलकी राखत अनेक उपक्रम वर्षभर राबवत असतो. परंतु यावेळेस आमच्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला असं लक्षात आलं की लक्कडकोट येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्या व दप्तर याची गरज आहे. ती त्यांची गरज ओळखून व सामाजिक बांधिलकी राखत आज आम्ही व्यापारी महासंघातर्फे आमच्या प्रमुख व्यापारी बांधवांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या शहरातील जी प्रथम IPS म्हणून पास झाली, UPSC pass होऊन IPS पदी तिची निवड झाली, अशा प्रियंका मोहिते हिच्या सन्मान करत हा आज उपक्रम आम्ही या लक्कडकोट येथील शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्या, दप्तर व शालेय उपयोगी वस्तू वाटप करून साजरा केला व यापुढेही सामाजिक बांधिलकी राखत शाळेस काही वेळोवेळी गरज पडल्यास आम्ही त्यांना जरूर मदत करू.